मित्रांनो, IPL 2026 स्पर्धेसाठी 10ही संघ मोर्चे बांधणी करत आहे. आपल्या संघाची कमजोर बाजू समजून घेत दुसऱ्या फ्रँचायझीकडून खेळाडूंची आयात करत आहेत. ट्रेड विंडोच्या माध्यमातून खेळाडूंच्या देवाणघेवाणीला अंतिम स्वरूप दिलं जात आहे. चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सर्वात मोठी डील सुरू आहे. मात्र त्याला अजून अंतिम मोहर लागलेली नाही. असं असताना मुंबई इंडियन्सने सर्वात आधी बाजी मारली आहे. मुंबई पलटणने मोठा डाव टाकला आहे. मुंबईकर असलेल्या शार्दुल ठाकूरवर हा डाव होता. त्यासाठी मुंबई इंडियन्स लखनौ सुपर जायंट्सकडे मागणी केली आणि त्यात यशही मिळवलं. अखेर त्या ट्रेड विंडोला अंतिम स्वरूप प्राप्त झालं आहे. लखनौ सुपर जायंट्सचा अष्टपैलू शार्दुल ठाकूर आता मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे. 2025च्या लिलावात अनसोल्ड राहिलेल्या शार्दुल ठाकूरला रिप्लेसमेंट म्हणून लखनौने संघात घेतलं होतं. त्यासाठी लखनौ सुपर जायंट्सने 2 कोटी रुपये मोजले होते. लखनौ सुपर जायंट्ससाठी 10 सामन्यांमध्ये खेळला होता. आता या अष्टपैलू खेळाडूला त्याच्या सध्याच्या मानधनात मुंबई इंडियन्सने घेतलं आहे. मुंबई इंडियन्सने यासाठी लखनौ सुपर जायंट्सला 2 कोटी रुपये दिले आहेत. IPL 2025 स्पर्धेत अचानक एंट्री झालेल्या शार्दुल ठाकूरने लखनौ सुपर जायंट्ससाठी चांगली खेळी केली होती. त्याने 10 सामन्यात 13 विकेट घेतल्या होत्या. मात्र आता तो मुंबई पलटणकडून खेळताना दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा मुंबई इंडियन्सचा शार्दूलवर टाकलेला डाव, ते आम्हाला कमेंट करून सांगा.